नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सोशल मीडियाचं फॅड प्रचंड वाढलं आहे. म्हणजे सोशल मीडियावर आपलं रील करायची आणि ती रील सोशल मीडियावर टाकायची आणि त्यावर मिळणारे लाईक्स, डिसलाईक्स ते एन्जॉय करायचे. हे अलीकडे प्रचंड वाढलेलं आहे. रील बनवण्यासाठी लोक जीव सुद्धा द्यायला तयार झाले, जीवावर खेळायला तयार होतात लोक. अनेक घटना आपण ऐकल्या, वाचल्या, पाहिल्या. आपल्या आजूबाजूला अशा घटना दररोज घडत असतात. परवाचीच गोष्ट आहे की सोशल मीडियावर रील बनवण्याच्या नादात एक तरुण चक्क ट्रेन समोर उभा राहिला होता. म्हणजे म्हणजे किती प्रचंड त्याचं ते झिंग आहे ती की आपल्याला रील करायची आहे, काहीतरी वेगळं करायचं आहे, वेगळं करून जगाला दाखवायचं आहे. तो तरुण ट्रेन समोर उभा राहण्याची हिंमत त्याने केली होती. तर हे असे म्हणजे जगावेगळे लोक आहेत. तर असाच एक प्रकरण नुकतंच उघडकीस आलं आहे. ते प्रकरण आहे मध्य प्रदेशातलं. मध्य प्रदेशातल्या झाबुआ जिल्ह्यामध्ये एका तरुणाने चक्क तोंडात फटाके फोडण्याच्या कला दाखवायला सुरुवात केली. चक्क तोंडात फटाके फोडले. म्हणजे आहे ना, विचित्र आहे. हा तरुण रोहित नावाचा हा तरुण अठरा वर्षाचा आहे. तो दुसऱ्या गावातून एका गावात आला होता आणि तिथे त्याने त्या गावाची काही पूजा होती, महापूजा वगैरे, पूर्ण गाव ते पूजा पाहायला आलं होतं. तिथे फावल्या वेळामध्ये हा हा तरुण काहीतरी गमती जमती करायला लागला. त्या गमती जमती त्याने लहान लहान फटाके, लवंगी फटाके तोंडात फोडायला सुरुवात केली गंमत म्हणून. ती पाहायला प्रचंड गर्दी जमली.
तर या पोराची हिंमत वाढली अजून, त्याने त्याला अजून कोणतरी हिंमत दिली की लहान फटाके काय फोडतो वगैरे, मोठा फटाका फोडू. पाहता पाहता त्याने हे सात आठ लवंगी फटाके फोडले त्याने तोंडात. लोकांचं लक्ष म्हणजे लोक मोठे आश्चर्याने पाहायला लागले, आपण तोंडात फटाके फोडतोय. पुढे त्याने सात आठ फटाके त्याने तोंडात फोडले, पण मोठा फटाका म्हणजे सुतळी बॉम्ब, सुतळी बॉम्ब फोडण्याचा त्याने प्रयत्न केला. आता सुतळी बॉम्ब म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता, त्याने काही सुतळी बॉम्ब पेटवली, सात सात बॉम्ब त्याने पेटवले आणि लगेच तो तो बॉम्ब पेटवायचा आणि फेकायचा तो तोंडाच्या बाहेर, ते बाहेर फुटायचे. सात बॉम्ब पेटवले त्याने, आठवा बॉम्ब तोंडातच फुटला. त्याचं टायमिंग चुकलं आणि तो बॉम्ब तोंडातच फुटला. त्या त्या स्फोटामध्ये त्याचा जबडा जबडा तुटून बाहेर आला. गंभीर जखमी झाला तो पोरग. एकच खळबळ उडाली, सर्व घाबरले. ते पोराला उचलून हॉस्पिटलमध्ये नेलं. त्याच्या हॉस्पिटलमध्ये तो उपचार घेतोय. तर ही हिरोगिरी त्याला भोवली. म्हणजे फटाक्यासोबत नको ते प्रकार करण्याचा प्रयत्नात त्याला फटाके लागले आणि फटाके तोंडातच फुटले. त्यामुळे म्हणजे ते डॉक्टर लोक कसं हँडल करतात केस कळायला मार्ग नाही, कारण तोंडातच स्फोट झालेला आहे. एकूणच जे हे जगावेगळं साहस करण्याचं हिंमत हे पोरं कशी करतात, यांना हिंमत एवढी येते कुठून, हा हे म्हणजे शोधाचा विषय आहे. असाच एक प्रकार मध्य प्रदेशामध्ये भोपाळमध्ये झालेला आहे. आणि या प्रकरणात शंभरावर लोकांनी आपले डोळे धोक्यात आणले. कॅल्शियम कार्बाईड गन, शंभर दीडशे रुपयात एक गन मिळते. त्या गनमुळे शंभर एक लोकांचे डोळे जखमी झाले आहेत. हे नको त्या गोष्टी करून स्वतःचं आयुष्य आणि सर्व धोक्यात घालण्याचे हे प्रकार हे थांबले पाहिजेत. तर दिवाळी हा दिव्यांचा सण आहे, तसाच तो फटाक्यांचाही सण आहे. फटाके फोडण्याच्या आनंदात काही अप्रिय घटना घडतात, अपघात होतात, आगी लागतात.
त्यात फटाक्याच्या स्फोटात माणसं जखमी जखमी सुद्धा होतात. हे आगीशी खेळण्याचा प्रकार आहे, सावधपणेच खेळला पाहिजे तरच तो एन्जॉय करता येईल.